श्री 108 श्री स्वामी गंभीरबन गुरुप्रसादबन महंत महाराज यांच्या पुण्यतिथीचे कोलंबी येथे आयोजन. नायगाव तालुक्यातील मौजे कोलंबी दत्त संस्थान श्री 108 श्री स्वामी गंभीरबन गुरुप्रसादबन महंत महाराज यांची 15वी पुण्यतिथी मिती कार्तिक शुद्ध पक्ष 7 बुधवार दिनांक 29 ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आली आहे. सकाळी 10 वाजता समाधी पूजा आणि अभिषेक करण्यात येणार असून उपस्थित भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या समाधी पूजन अभिषेक सोहळा आणि महाप्रसादाचा मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन दत्त संस्थान कोलंबीचे मठाधिपती श्री श्री 108 यदुबन महाराज विश्वस्त मंडळ आणि समस्त कोलंबी गावकऱ्यांनी केले आहे.
ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदम, मंत्रमूलं गुरुवाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा. दिवाळीच्या सर्व आनंद भक्तांना, गुरुभक्तांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष
गणगोत न्यूजसाठी नांदेड येथून आमचे प्रतिनिधी निळकंठ पाटील जाधव यांचा खास रिपोर्ट.
चांगलं राहावं एवढे जीव तारक मोक्षदाता सह्याद्रीचा राजा आनंद दत्त प्रभूचरणी प्रार्थना व गुरुवर्य गंभीर महाराजचरणी प्रार्थना. 1008 गुरुवर्य गंभीरबन गुरु प्रसादबन महाराज यांची 15वी पुण्यतिथी दिनांक 29/10/2025 रोज बुधवार सकाळी 10 वाजता समाधी अभिषेक आणि त्यानंतर महाप्रसाद आयोजित केलेले. तरी गुरुभक्तांनी, आनंद भक्तांनी याचा लाभ घ्यावं. जे आनंद आनंद येतात.